नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणासाठी काढली होती. अर्ज करा आणि लाभ मिळवा या तत्वावर माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेमध्ये बोगस लाभार्थ्यांची घुसखोरीची वाढत असल्याने राज्यातील फडणवीस सरकार ॲक्शन मोडवर आले आहे. महाराष्ट्र सरकारकडून लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दरमहा 1,500 रुपये दिले जातात. आतापर्यंत राज्यातील 10 लाखापेक्षा जास्त महिलांना योजनेचा लाभ मिळत आहे. याच योजनेच्या नावावर महायुती सरकारने निवडणूक जिंकली असून पूर्ण बहुमताची सरकार स्थापन केली आहे. सरकार स्थापन झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेअंतर्गत आलेल्या अर्जाची छाननी सुरू झाली आहे. अर्जाच्या छाननीमध्ये अनेक अर्ज चुकीचे आणि अपूर्ण असल्याचे समोर आले आहे. अनेक महिला या योजनेचा लाभ घेण्यास अपात्र आढळल्या आहेत. याशिवाय अनेक महिलांनी चुकीची माहिती देऊन या योजनेसाठी अर्ज केले आहेत. अशा चौकशीमध्ये अपात्र आढळलेल्या महिलांना मिळालेले पैसे परत करावे लागू शकतात. लाभार्थी महिलेच्या कुटुंबातील सदस्य कोणत्याही सरकारी विभागात नियमित, कायमस्वरूपी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून कार्यरत असेल तर अपात्र ठरवले जाईल. भारत सरकार बोर्ड, राज्य सरकारच्या कोणत्याही स्थानिक संस्थेत काम करत असेल किंवा त्यांना निवृत्ती वेतन मिळत असल्यास त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांना घरी किंवा कुटुंबात चारचाकी वाहन आहे त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. मात्र चारचाकी वाहनांमधून शेती अवजारे आणि ट्रॅक्टरला वगळण्यात आली आहे. इन्कम टॅक्स भरणाऱ्या महिला किंवा कुटुंबातील सदस्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांचे एकत्रित वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. लाभार्थी महिलांना शासनाच्या इतर कोणत्याही आर्थिक योजनेतून लाभ मिळत असले तर लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. कुटुंबातील कोणताही सदस्य जो विद्यमान किंवा माजी आमदार, खासदार किंवा कुटुंबातील कोणताही सदस्य ज्यांच्याकडे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन एकत्रित आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्ही या योजनेमध्ये सहभागी होण्यास तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आपल्या GK News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.